नमस्कार, मी ॲडव्होकेट मानसी प्रशांत डिंगणकर. मी सध्या रत्नागिरीमध्ये राहते. मी मूळची बदलापूरची, जिल्हा ठाणे. माझं शिक्षण BSc chemistry LLB झालेलं आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर काही दिवस मी MRचा किंवा लॅब असिस्टंटचं नोकरी केलेली आहे. पण नंतर लग्न झालं आणि मग लग्नानंतर मी पुढचं शिक्षण घ्यायचं असं ठरवलं, म्हणून मी लॉचं शिक्षण घेतलं. रत्नागिरीमध्येच मी आत्ता सध्या एक गेली एक 10-15 वर्ष झाली की लॉची प्रॅक्टिस करते. मी वकिलीचा व्यवसाय करते. वकिलीचा व्यवसाय करताना म्हणजे सिव्हिलची प्रॅक्टिस, क्रिमिनलची प्रॅक्टिस दोन्हीही मी सुरुवातीपासून करते. पण आता सध्या सिव्हिलचीच प्रॅक्टिस करताना कागदपत्रांची गरज लागते. त्यावेळेला काही वेळेला पूर्वीची कागदपत्र म्हणजे मोडी भाषेमध्ये असतात, 1945च्या पूर्वीची. तर त्यासाठी मी आता सध्या मोडी भाषा शिकली आहे. सरकारमान्य मी कोर्सही केला आहे आणि आता मी मोडी भाषेचं लिप्यंतरही करून देते. म्हणजे वकिली करताना हे दोन्ही गोष्टी मी आता सध्या करते. गेली अनेक वर्ष मी एकत्र कुटुंबातच राहिले असल्यामुळे मला संसार आणि वकिली हे दोन्ही गोष्टी एकत्रपणे आता करायला लागत आहेत आणि त्या समर्थपणे सांभाळण्याचा, जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रयत्न करते. मुलं लहान असताना मी आकाशवाणी केंद्रावर सुद्धा, रत्नागिरी आकाशवाणी केंद्रावर घरकुल हा जो महिलाविषयक कार्यक्रम होता त्याच्यात सुद्धा मी काम केलेलं आहे निवेदक म्हणून. तसंच मला कलेची आवड आहे म्हणून मी मंगळागौर स्पर्धेमध्ये झी टीव्हीवरचा भाग घेतलेला होता. मी बुरगुंडी हे एक छोट्या मुलांचं बालनाट्य, सामाजिक संदेश देणारं असंही बसवलं होतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या पातळीवर काम करताना मला सामाजिक कार्याची सुद्धा आवड आहे. म्हणून मी सध्या मला सांगायला खूप अभिमान वाटतो की देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर महिलांची एक संघटना राष्ट्रसेविका समिती, या समितीचं मी काम करते. मी एक सेविका म्हणून आता सध्या दक्षिण रत्नागिरी इथे जिल्हा दक्षिण रत्नागिरी जिल्हा पातळीवर मी आता निधी प्रमुख म्हणून माझ्याकडे आता जबाबदारी आहे. तसंच आता समितीची रेणुका प्रतिष्ठानची सचिव म्हणून मी आता कार्यरत आहे.
रेणुका प्रतिष्ठानचं काम करत असताना आमची रत्नागिरी जिल्हा हा आवाका असल्यामुळे आत्ता जे काही गेल्या 2-4 वर्षात कोविड सारखी जी काही समस्या आली त्याच्या आधीच निसर्ग वादळ किंवा चिपळूणला, कोल्हापूरला पूर आला, तर या पूरपरिस्थितीवर जी लोक त्या संघर्ष करायला लागत होत्या, ज्या लोकांना पूरपरिस्थितीशी सामना करायला लागत होता, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही राष्ट्रसेविका समितीतर्फे मदत केलेली आहे. त्याचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही रेणुका प्रतिष्ठानकडून आर्थिक सहाय्य म्हणा किंवा कपडे लत्ते म्हणा किंवा सॅनिटरी पॅड्स म्हणा किंवा परकर वगैरे अशा वस्तू, जीवनावश्यक वस्तू ज्या असतात त्या महिलांना पुरवण्याचं काम ही आमची राष्ट्रसेविका समिती रेणुका प्रतिष्ठानच्या मार्फत करण्याचं काम आम्ही करतो. वकिलांचा व्यवसाय तर माझा, वकिली व्यवसाय हा तर माझा सुरूच आहे. मला एक सांगायला खूप छान वाटेल की मी एक वकील आत्ता म्हणून, एक महिला वकील म्हणून काम करत असताना मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉर्नेलिया सोराबजी ह्यांचे खूप आभार मानावेसे वाटतात ह्या आत्ता तुमच्या माध्यमातून, की भारतातील त्या पहिल्या महिला वकील आहेत की ज्यांच्यामुळे आज आम्ही सगळ्या समस्त महिला वर्गाला आज वकिली हा व्यवसाय करता येतोय किंवा एक मानाचा प्रतिष्ठित, समाजात प्रतिष्ठित मानला जाणारा हा व्यवसाय आम्हाला कॉर्नेलिया सोराबजी ह्यांच्यामुळे करता येतो. त्यांना इतका संघर्ष करावा लागला की त्यांना अन्नातून विष देऊन मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला. कारण आतापर्यंत आपण महिला म्हणून काम करताना आता म्हणता तुम्ही की ग्रामीण समाजात तर अजूनही पडदा पद्धत आहे, अजूनही तुम्ही घुंगट घेतला पाहिजे किंवा डोक्यावरून पदर घेतला पाहिजे किंवा पुरुषांचा म्हणजे कौटुंबिक हिंसाचार हा तर खूप प्रमाणात अजूनही शहर असो किंवा ग्रामीण भाग असो अजूनही असतोच, म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी हा आपल्याला पाहायला मिळतो. पुरुषांचा अत्याचार आणि पडदा प्रथा ह्या म्हणजे 19व्या शतकात त्यांनी त्याचा संघर्ष केल्यामुळे त्यांना खूप खरं म्हटलं तर त्रास सहन करावा लागला. पण त्यांनी कुठलीही सरकारी मदत न घेता हा एकटीने हा लढा दिलेला आहे. त्यामुळे कॉर्नेलिया सोराबजी यांचे खरोखर मनपूर्वक धन्यवाद. आणि त्या सगळ्याचं श्रेय आता ज्या आम्ही महिला सगळ्या वकील करतोय त्यांचं सगळ्याचं ह्या श्रेय खरं त्यांना जातं. तर आत्ताच एक नुकतंच असं आपल्या इथे मुंबई उच्च न्यायालयाकडून आता निर्णय जाहीर करण्यात आला की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी बार असोसिएशनमध्ये महिला प्रतिनिधींची समितीमध्ये मी समाविष्ट करायला हवं. त्यामुळे आता नुकतंच आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता नुकत्याच निवडणुका झाल्या, तर आमच्या ह्याच्यात 2 प्रतिनिधी महिला प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत. तर अशा प्रकारे काही काही गोष्टी आहे ह्याच्यामध्ये बदल होतोय, पण अजूनही बदल होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. की बेसिक गोष्टी तरी व्यवसाय म्हणजे आपण वकिली करताना आम्हाला ज्या तिथे आम्ही रोज जाणार आहोत त्या गोष्टी आम्हाला मिळणं खूप गरजेचं आहे. आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या महिला पक्षकार असतात त्यांनाही ह्या समस्या भेडसावतात. आम्ही वकील म्हणून सुद्धा महिला काम करत असतो, तर दिवसभर आम्ही तिथे असतो. त्यामुळे ह्या पायाभूत सुविधांचा आम्हाला नक्कीच उपलब्धता व्हावं असं मला वाटतं. खरं म्हटलं तर व्यावसायिक वारसा हा खूप मोठा विषय आहे की आपण कुठलाही व्यवसाय असू दे, जर तो आपल्या पुढच्या पिढीला द्यायचा असेल तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी खरं म्हटलं तर विचारात घेणं गरजेचं आहे. त्यांनी पहिलं आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर सुरुवातीची काही 5-6 वर्ष नक्कीच कोणत्या चांगल्या मोठ्या नामवंत वकिलाकडे नक्कीच काम केलं पाहिजे. आणि वकिली क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत आता गोदावरी परुळेकर आहेत की त्या महाराष्ट्रातल्या पहिल्या वकील आहेत, किंवा आता मीनाक्षी लेखी ज्या खासदार आहेत एका पक्षाच्या आणि त्या पण नामवंत वकील आहेत. तर अशा अनेक आपण म्हटलं की सुप्रीम कोर्टात ज्या वकिली करतात त्याही एका दिवसात कोणीही मोठ्या पातळीवर वकिली करत नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप जर तुम्ही गेलात तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकायलाही मिळते आणि त्याप्रमाणे आपली प्रगतीही होत जाते आणि एक व्यक्ती म्हणून सुद्धा आपण प्रगल्भ होत जातो असं मला वाटतं. आपलं झोकून देऊन काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुमचं पूर्ण वाचन खूप आवश्यक आहे. रोज वकिलाने असं म्हणतात, आमचे सर आम्हाला सांगायचे की वकिलाने रोज थोडी पानं तरी वाचून पुस्तक वाचल्याशिवाय झोपू नये. म्हणजे त्यामुळे रोज तुमच्या ज्ञानात भर पडत असते. त्यामुळे रोज काही ना काहीतरी कायदेविषयक तुम्ही वाचन केलं पाहिजे, बातम्या बघितल्या पाहिजेत. आणि आता मी एक टेक्नोसॅव्ही इतकं झालंय आता जग की त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट अपडेट असणं गरजेचं असतं. कारण आता ई-फायलिंग ही गोष्ट आता थोड्या दिवसांनी फक्त तेवढंच असणार आहे. आत्ता प्रत्यक्ष हे ना कमी होत जाणार आहे. त्याच्यामुळे हे सगळं टेक्नोसॅव्ही झालं तर त्याच्याही दृष्टीने आपण अपडेट असणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला डिजिटायझेशन हे तर म्हणजे आपण हे टाळूच शकत नाही आता. त्याच्यामुळे त्या गोष्टींचं सुद्धा आपण आपल्या ह्याच्यामध्ये अंतर्भाव करणं खूप गरजेचं आहे.
सांगायला खूप मला छान वाटतंय की माझे मिस्टर एक बांधकाम व्यावसायिक आहेत आणि फॅब्रिकेशन आणि कन्स्ट्रक्शन असे दोन्ही उद्योग आमचे करताना जनता बँकेने आम्हाला खूप मोलाचं सहकार्य दिले. म्हणजे ही जवळजवळ आमची 30 वर्ष या बँकेशी आमची नाळ जोडली गेलेली आहे. पहिला आमच्याकडे कुटुंबात माझ्या सासरी व्यवसायाची पार्श्वभूमी नाही. माझ्या मिस्टरांनी व्यवसाय करण्याचं जेव्हा ठरवलं तेव्हा त्यांच्या आई-वडिलांनी त्यांना पाठिंबा दिलाच, पण आर्थिक सहाय्य त्यावेळेला जनता बँकेनं केलेलं. त्यामुळे फॅब्रिकेशनचं जे आमचं वर्कशॉप आहे ते सुरू करताना माझ्या मिस्टरांना जनता सहकारी बँकेने आर्थिक सहाय्य केलं आणि त्यामुळे आमची यशस्वीप्रमाणे आता गेली 28-30 वर्ष तरी वर्कशॉप चालू आहे. आणि बांधकाम व्यवसाय करताना सुद्धा आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांनी आर्थिक सहाय्य आपल्या जनता सहकारी बँकेकडूनच घेतलेलं आहे. आणि विशेष सांगायला म्हणजे माझं स्वतःचं ऑफिस जेव्हा मी 2 वर्षापूर्वी सुरू केलं तेव्हा माझ्या मिस्टरांनी सुद्धा जनता बँकेकडूनच कर्ज घेण्याचं मला सुचवलं आणि त्यामुळे आत्ताही मी फार खरं म्हटलं तर जनता बँकेची ऋणी आहे की त्यांनी आम्हाला पदोपदी ज्या वेळेला आम्हाला आर्थिक सहाय्याची गरज होती त्यावेळेला प्रत्येक वेळेला व्यवसाय सुरू करताना माझा व्यवसायाचं, मी आता वकिलीचं ऑफिस सुरू करताना मला जनता बँकेची खूप मोलाची म्हणजे मदत मिळालेली आहे. आमच्या इथल्या शाखेमध्ये असणारे म्हणजे माईनकर सर असोत, सरदेसाई सर असोत, कोणीही किंवा बाकीचा इतर स्टाफही खूप मोलाचं मार्गदर्शन करतात आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला मदतही करतात. त्यामुळे खूप खूप धन्यवाद जनता सहकारी बँकेचे. मी खरं म्हटलं तर माझी ही पहिलीच मुलाखत आहे. जनता सहकारी बँकेने मला या माध्यमातून एक बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जनता सहकारी बँकेचे मनःपूर्वक आभार मानते. मला आता महिला दिन खरं म्हटलं तर रोजच असावा असं वाटतं मला, कारण एक जरी मी वकील असले तरी मी पहिले एक स्त्री आहे, एक महिला आहे आणि गृहिणी म्हणून तर सतत आपल्याला जागरूक असायला लागतं, प्रत्येक गोष्ट सतत करत राहायला लागते, कार्यरत असायलाच लागतं. त्यामुळे महिला ही सतत कार्यरतच असते कुठल्या ना कुठल्या भूमिकेमध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं महिला दिन हा फक्त एकच दिवस नसतो, तर तो वर्षभर असतो. पण तरी सुद्धा तुम्ही जर महिला दिनानिमित्त मला काही सांगायचं असं म्हटलं तर मला असं वाटतं की प्रत्येक दिवस हा संघर्षाचाच असतो.
म्हणजे महिलांना जे काही आत्तापर्यंत अत्याचार किंवा कुठलीही हिंसा किंवा भेदभाव यांना जे सामोरं जायला लागतं, म्हणजे कितीही आपण शिक्षण घेतलं महिलांनी तरी सुद्धा त्यांना एक दुय्यम जी दर्जाची अजूनही बऱ्याच ठिकाणी वागणूक दिली जाते, ती कुठेतरी कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. ह्या मानवतेच्या युगामध्ये स्त्रीला सुद्धा मानाचं स्थान मिळावं आणि असा हा आपण मानवतेचा समतोल साधून नवराष्ट्राची निर्मिती व्हायला हवी, हीच अपेक्षा मी महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना देते आणि महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.